मम्मा काय करतेस?
अगं हा फोटो बघ ना.
गणपती बाप्पा मोरया.
तर हा फोटो कुठला आहे माहिती आहे का तुला?
हम्म हम्म माझाच आहे मी, माझाच आहे म्हणजे मा माझा
आठवतोय का कुठला गणपती आहे? गणपती बाप्पा कुठले ते?
गणपती बाप्पा कुठले ते माहिती नाही पण
आपल्या घरातले गणपती बाप्पा, त्याचा फोटो आहे हा.
हा हो हा
तर असा बाप्पा आपण आणलेला होता आपल्या घरी गणपती बाप्पा. हा तुम्हाला एक शेअर करते, आमच्या घरी गणपती पण बसतात.
त्यामुळे गणपतीचं पण
तर आम्ही गेल्या वर्षी का दोन वर्ष झाली ग बाळ, नाही झूम होत नाही, गेल्या वर्षी का दोन वर्ष झा हे बघा.
हा अगं मम्मा याला झाले तीन वर्ष, एम बी एच्या आधीच एक वर्ष.
हा,
काय झालेलं, माझा पहिला पगार, पहिला पगार नाही सॉरी, मी ज्या वर्षी कामाला लागले पहिल्यांदा त्या वर्षी गणपती बाप्पा बसलेले. त्या वर्षी मी ते सगळा खर्च केला होता. ती एवढी छान मूर्ती आणली होती त्यावेळेस.
आणि छाडूची मूर्ती होती आहे की नाही.
हो आणि त्याला खर त्या वर्षी खर्च पण खूप केला होता, का तर पहिलाच माझा पेमेंट त्यावेळेस ते वर्ष आणि सगळे गणपती बाप्पामुळेच येत होतं म्हणून. आणि माझ्याकडे पैसे पैसे पाणी पण खूप होता त्यावेळेस, आता पण आहेच.
आणि डेकोरेशन काय केलं होतं आपण त्यावेळेला?
त्यावेळेस आपण अगं डेकोरेशन किती छान केलेलं, झाड होतं, त्याचा फोटो शेअर करू आपण ह्याच्यावर आहे.
आहे का तुझ्याकडं फोटो?
झाड बनवलं होतं आपण, परत त्याच्या शेजारी गौरी, झोपाळा गौरीला होता, देवाला झोपाळा होता, खूप सुंदर आहे.
फोटो हा मी शेजारी इथे लावते तो फोटो लावते.
नाही नाही ते आपण सर्व शेअर करू ना फोटोज त्यांना आता इथे मध्ये.
नाही हा मग तेच ना, त्या त्या वेळचं डेकोरेशन मी स्वतः घरी बनवते, तर त्यावेळचं डेकोरेशन आपण यांना फोटो लावूया इथं व्हिडिओमध्ये.
दाखवूया. खूप सुंदर आम्ही तो व्हिडिओ वगैरे दाखवतो, खूप छान केलं होतं बारीक सगळं काम. अं, अरे म्हणजे ते आपण काय करू, आवाज आपला टाकून ते सगळं दाखवूया त्यांना की कसं काय काय
आणि आता यंदा बघूया, अजून काय ठरवलेलं नाही डेकोरेशन काय असणार आहे.
काय करायचंय.
आता व्याप यंदा जास्त आहे जरा माझा.
पण पण मम्मीचं प्रत्येक वर्षीचे डेकोरेशन दाखवतो, दाखवतेच मी आता ह्याच्यात एवढं, कारण की मागच्या वर्षी झोपडी केलेली, त्याच्या आदल्या वर्षी काय केलं होतं, त्याच्या खूप प्रत्येक वर्षीचं दाखवूया का आपण किती आपण इथे इथेच असते मशीन ठेवले ना ह्या जागी, बोर्ड आहे ना ह्या जागी असतं मस्त.
आता चॅनल चालू झालंय, आत याच भिंतीला डेकोरेशन असतं आणि इथं गणपती असतो.
हा टेबल आहे आमचा कायम ठरलेला. आणि प्रत्येक वर्षी आम्ही असंच उगाचच बाहेरून पडदे आणायचे, फुलं आणायची असं नाही कधी करत.
इको इको फ्रेंड फ्रेंडली.
आम्ही स्वतः त्याच्यात क्रिएटिव्ह काहीतरी करून देवासाठी करतो, त्यामुळं ते दाखवूया.
तर यंदा तुम्हाला बघायला भेटेल सर्वांना काय असणार आहे. शक्यता जरा कमी वाटते कारण यंदा व्याप पण खूप वाढलाय माझा.
आपण खूप
दोन दोन चॅनलचे व्हिडिओ एडिट करायचे, दोन दोन चॅनलचे कंटेंट काढायचे, व्हिडिओ करायचे, ते सगळा व्याप वाढलाय. शिवाय माझं मशीनचं काम आहे, त्यामुळं जरा शक्यता कमी आहे आणि तुझा जॉब असणार आहे.
हा हम्म हा पण ऐक, तुला एक सांगते, तर त्यातल्या त्यात आपण मस्त डेकोरेशन करायचं यावेळेस, त्यातलं त्यात.
मग बघू, आणि झालं तर तुम्हाला शेअर करणारच आहे.
किती सत्तावीस ऑगस्टला गणपती बाप्पा येणार आहेत, मग काय.
हो, पण झालं तर शेअर करणारच आहे तुम्हाला.
हम्म.
पण नाही झालं तरी गणपतीतले काय काय कार्यक्रम असतात, म्हणजे विधी काय असतात किंवा आम्ही काय नैवेद्य दाखवतो, हां, तर ते शेअर करेनच.
आणि यावेळेस आयफोन येणार आहे, त्यामुळे मस्त फोटोज येतील.
जरी डेकोरेशन मला नाही करायला जमलं तरी आपली रोजची पूजा आरती हे शेअर करणारच मी तुमच्यासोबत, आहे की नाही.
मस्त मजा वाटेल.
आणि दीदी पण यंदा येते की नाही बघूया.
दीदीचं काय माहिती नाही, जॉब आहे तिचा, त्याच्यामुळे तिला सुट्ट्या दोन दिवसाच्या वर मिळत नाहीत.
ये की म्हणा चार दिवस काय होते, मला पण होत नाही आता, नाही तर तू चार दिवस सुट्ट्या काढ.
हम्म, मला तर नाहीच मिळणार, पहिले सहा महिने सुट्टी नाही मिळत आता. ते एक दिवस एखाद दिवस मिळू शकते, पण चार पाच दिवस नाही मिळणार सुट्टी.
पहिले गणपती आमचे ह्यालाच होते गावाला सासरी, पण सासूबाई इकडे जशा राहायला आल्या तसा गणपती आम्ही इकडेच बसवायला लागलो, कारण नेमके आपल्या मोठ्या दीदीची दहावी आली, त्यामुळे मला गावाला जाऊन गणपती बसवता आला नाही. मग भटजीला विचारलं आणि मग इकडंच गणपती गौरीचा कार्यक्रम करतो आम्ही. तर सर्वात जास्त आनंदाची बातमी म्हणजे गौरीसुद्धा असतात, पण एकच गौरी असते.
त्या ते सगळं शेअर करशील.
सर्रास सर्रास पुण्याला दोन दोन गौरी बसवतात, पण आपली गावाकडची पद्धत आहे.
अं,
सातारा जिल्ह्यातून मी येते, त्यामुळं आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये एकच गणप गौरी असते. पाटण तालुक्यात आमचं गाव आहे.
हे सगळं दाखवू आपण.
ते एकदा शेअर करेन मी, मी कोणत्या गावची किंवा पुण्यात कसे आलो आम्ही काय, ते हळूहळू शेअर करते तुमच्याशी एक एक टॉपिक.
आणि तुम हम्म.
सध्या गणपतीचा आता आतुरता लागली आहे आगमनाची.
Gita Fashion या चॅनलवर पण हे सगळं शेअर करणार, तिकडे पण पब्लिक वेगळं असेल बहुतेक,
हां, तिकडं आपलं क्राऊड वेगळा आहे, वे मोठा आहे.
इकडे पण वेगळा असू शकतो. जर तुम्ही तिकडे चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर ते पण करा.
हो, Gita Fashion चॅनल वेगळा आहे आणि या चॅनलचं नाव आहे Gita Fashion Life आणि माझा जो दुसरा चॅनल आहे त्याचं नाव आहे Gita Fashion, फक्त Gita Fashion लक्षात ठेवा.
इकडे न Gita Fashion वाल्यांनी इकडे केलं नसेल तर इकडे करा.
तर Gita Fashion या चॅनलवर असं मी स्टिचिंग दाखवते, म्हणजे कटिंगमध्ये काय काय उपयोगी असतात ब्लाऊज, ब्लाऊजच्या संदर्भात कटिंग, स्टिचिंग असे ते मी व्हिडिओ करत असते. आणि याच्यावर मग हे आपल्या अशाच गप्पा गोष्टी, दिवसभर माझं काय काम चाललेलं असतं हे मी शेअर करत असते या चॅनलवर. तर पटापट लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला.
प्रत्येकाने सबस्क्राईब करा. आणि Gita Fashion चॅनल हा जर उपयोगी वाटत असेल तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये किंवा नातेवाईकांमध्ये तर त्या पण गीता फॅशनच्या चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शन लावते लावलेली आहे, त्याच्यात क्लिक करा आणि शेअर करा ती लिंक. तर चला आज एवढाच टॉपिक, भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. धन्यवाद.
धन्यवाद.